हां, हां.
ना तेच बरं ते आम्ही अकरा दिवसाचं हे केलं होतं ना अनुष्ठान.
हां, हां.
तर डबल लगेच केलं तर चालेल का?
चालेल.
किती दिवसात?
तुम्ही लगेच केलं तरी चालेल आठ दिवसात वगैरे तुम्हाला करायचं.
असं आहे का? मग थोडं आम्हाला ते थोडं थोडं अनुभव भेटते.
हां, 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 हां.
हा, थोडे थोडे अनुभव भेटते. आम्ही नवीन पनवेल या नवी मुंबई मधनं बोलतो.
अच्छा, अच्छा. हां, हां.
हा, थोडं थोडं आम्हाला चांगलं म्हणजे अनुभव प्रचिती भेटते आम्हाला.
मग तुम्हाला अनुभव शेअर करायचा आहे का? काय आलं ताई अनुभव?
अनुभव असे आले का घरात भांडण व्हायचे, ही मुलं दोन मुलं आहे ते भांडायची.
हां, हां.
हा, तर ते आता भांडत नाही. हा, भांडत नाही.
एकत्र
हा.
एकत्र राहतात?
हा, एकत्र.
अरे वाह! होईल आता अजून छान होईल.
हा.
तारक मंत्राचं तीर्थ पण अ, शिंपडायचं.
हा. घरात.
रक्षा थोडीशी हां.
हा.
आणि अमावास्या पौर्णिमेला खोळा बांधायचा दारात.
आम्ही युट्यूबला हॅलो युट्यूबला बघूनच आम्ही करते.
हां ना. हां, मग काय.
हा हा, युट्यूब कारण आम्ही गेले होते आता अक्कलकोटला.
बरोबर. अच्छा, जाऊन आल्या?
हा, जाऊन आले. तरी पण आमचं आता एक हे आहे, ते झालं ना तर परत जाणार आम्ही अक्कलकोटला.
हां. अरे वाह! जायचं, जायचं.
हा.
बरोबर आहे.
हा, जा परत जाणार.
हां.
कारण आम्ही देवाचं नाव घेतलं का कुठे ना कुठे तरी गाडीवर कशावर आम्हाला अनुभव म्हणजे लगेच दिसतात.
हां.
हा, दिसतात. तर नवीन आहे आम्हाला जरा तेवढी माहिती नाही.
<chuckles> हां, नाही, नाही. होईल ताई हळू-हळू ना ते YouTubeला बघत जा आपल्या स्वामी ओम चॅनलला तर तुम्ही अनुभव ऐकत असाल तर प्रत्येक ताईंचा वेगळा अनुभव असतो बघा.
असते, वेगळे असते, वेगळे असते, वेगळे असते.
हं, हं. तर ते ऐकायचं.
तर ते सारखे बघते आम्ही.
हां, मग त्यांच्यामुळे कसं प्रत्येकाची सेवा वेगळी असते, प्रत्येकाचा अनुभव असतो, तर आपल्याला त्यातनं शिकायला मिळतं ना.
हा, वेगळी असते. हा, मिळते मिळते.
हां, मी शेअर करते हां ताई.
हा, शिकायला मिळते. हा हा.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
हा, श्री स्वामी समर्थ. परत करते कधी फोन तुम्हाला.
हो, हो ताई करत जा.
हा हा.
हां. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी.